सोमनाथपूर हाद्यीतील गायरान जमिनीवर बेघरांना घरे द्या म्हणून गेल्या 2 वर्षापासून बहुजन विकास अभियानाच्या वतीने धरणे आंदोलन चालू आहे. मात्र उदगीर तहसील प्रशासनाला आजपर्यंत त्याची जाग येत नसल्याने बहुजन विकास अभियानाने विविध आंदोलने करणार असल्याचा इशारा संजयकुमार कांबळे यांनी दिला आहे.
आम्ही 4 वर्षापासून लोकनेते बापूसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करोना काळामध्ये तहसीलवर सोमनाथपुरातील बेघर लोकांना घर द्या म्हणून आम्ही एका ठिकाणी भव्य असा विराट सत्याग्रह केलं होतं. बापूसाहेब कांबळे आणि सर्वांच्या मिळून माजी राज्यमंत्री संजय भोसले साहेबांनी देखील आम्ही निवेदन दिलं होतं. आमची मागणी आहे, सोमनाथपूरमध्ये 16 एकर जमीन शासकीय जमीन आहे आणि त्या जमिनीवर सोमनाथपुरातील बेघर लोकांना घर द्यावे, घरे द्यावी. मात्र आज त्या ठिकाणी नंगनाथ आहे. त्या गायरान जमिनीवर भूमाफियांनी कब्जा मिळवला आहे. एवढंच नसून त्यांनी स्मशानभूमी सुद्धा खुली सोडली नाही आणि म्हणून भूमी जे भूमाफिया आहेत त्यांच्या तात्काळ कारवाई करा. उदगीर तालुक्यामध्ये गोरे तहसीलदार असतील, त्यांच्या काळापासून आजपर्यंत संपूर्ण कारवाई चौकशी करा. मंडळाधिकारी होरे असेल, त्यासाठी बाबासाहेब कांबळे असतील, जाधव असतील, यांच्या कारवाई चौकशी करा. आणि आम्ही गेल्या 4 वर्षांनी जी मागणी करतात बेघरांना घरा द्या म्हणून, त्या त्या मागणीचा विचार करा. त्यासाठी बहुजन विकास आघाडीच्या वतीने, लोकनेते बाबासाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली, आमचे भाटकर साहेब सर्वांच्या वतीने जाहीर पाठिंबा या ठिकाणी आज उदरकरच्या आंदोलन दिलेलं आहे. हे जर लोकांना, बेघर लोकांना घरे मिळाले, भूमिपर कारवाई नाही झाली तर बहुजन विकास अभियान भविष्य काळामध्ये प्रचंड असे आंदोलन करणार आहे. आणि जे गायरान जमिनी बौद्ध लोकांचे आहेत, ती जमिनी बौद्ध लोकांना खसून करण्यासाठी दिलेत आणि खरेदी विक्रीचे व्यवहार तात्काळ रद्द झाले पाहिजेत, ही मागणी आमची आहे. आणि त्या बौद्ध लोकांची जमिनी कुठे करोड रुपये कमवत आहेत भूमाफिया. त्यांनी बीसी चालवली, बीसीमध्ये भ्रष्टाचार केला आणि आज जमिनी जमिनी भ्रष्टाचार करतायत. अशा भूमाफियाला उदगीरमध्ये हद्दपार केलं पाहिजे, ही मागणी आमची राहणार आहे. जय भीम, जय हिंद, जय संविधान.